मनोज जरांगे हे शरद पवार यांचे सुसाईड बॉम्बर आहेत असं वक्तव्य आहे भाजप आमदार संजय केणेकर यांचं. तेच भाजप आमदार संजय केणेकर आपल्यासोबत आहेत. एकीकडे अनेक आमदार मनोज जरांगे यांच्या त्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत, तर दुसरीकडे तुम्ही डायरेक्ट सुसाईड बॉम्बर म्हणतायत. नेमकं हे वक्तव्य कशामुळे आले आणि का तुम्ही हे वक्तव्य केले?
खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या अराजकताच्या उंबरठ्यावर महाराष्ट्र असताना जे जे राजकीय पक्ष पक्ष आहेत, त्यांची नेते आहेत, त्यांनी पळ काढलेला आहे. आणि अशा अशा अवस्थेत पळ काढून कुठंतरी समाजात समाजात दुही निर्माण करणे आणि त्या दुहीमध्ये आपली राजकीय पोळी भाजणे ही भूमिका घेऊन काही राजकीय पक्ष काम करत असल्यामुळं निश्चितपणे माझा आरोप शरद पवारांवर आहे. एकीकडं सामाजिक भूमिकेला न्याय देण्याच्या भूमिकेतून उतरण्याच्या ऐवजी दुसरीकडे मंडल यात्रा काढणे आणि खऱ्या अर्थानं दिशाभूल करणे समाजाची हे चालू असल्यामुळे खरं तर हे परिणाम महाराष्ट्राला खूप वाईट पद्धतीने भोगावे लागले.
तर एकीकडे मनोज जरांगे हे ओबीसी मधूनच आरक्षण घेईल या मागणीसाठी ठाम आहेत, तर दुसरीकडे मुख्यमंत्री म्हणताय की मी ओबीसीच्या आरक्षणाला हात लागू देणार नाही. म्हणजे दोन्हीमध्ये आता पर्याय काय असू शकतो असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, खरं तर हे प्रकरण न्यायालयीन आहे. न्यायीन असताना यात भूमिका घेणं म्हणजे नेमकं प्रत्येक समाजाला न्याय देणं हे फार अपेक्षित आहे. आणि सरकार आहे, सरकारमध्ये असताना प्रत्येक समाजाला न्याय देण्याची भूमिका ही वटवावी लागते आणि निश्चितपणे संविधानाला डावलून काही गोष्टीचा निर्णय घेता येत नाही आणि त्यामुळे संविधानाला न डावलता जो निर्णय समाजा मराठा समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेत हे सरकार आहे आणि सरकार मराठा समाजासाठी जितकं संवेदनशील आहे तितकं खऱ्या अर्थानं इतका कोणताही राजकीय पक्ष संवेदनशील नाही.
पण मुख्यमंत्री म्हणतायत की आंदोलनाच्या पाठीमागून राजकीय लोक पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात, त्यांचेच तोंड भाजताल. या वक्तव्याकडे कशा प्रकारे तुम्ही बघताय आणि याच्या मागे कोण असू शकतं की जे पोळी भाजण्याचा प्रयत्न करतोय?
हे महाराष्ट्रातल्या नागरिकांना स्पष्ट सुस्पष्ट झालेलं आहे की महाराष्ट्रातले मराठा समाजातील सर्व मंडळी ही आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेली असताना आपली भूमिका काय असावी खऱ्या अर्थानं हा विचार करण्याचा वेळ आलेली. आपली भूमिका काय असावी, आपल्या भूमिकेपासून दूर जायचं आणि कुठंतरी नवीन काहीतरी निर्माण करायचं आणि या समाजात दुही निर्माण करण्याचे काम करायचं हे सर्व महाराष्ट्राला दिसून येतंय. निश्चितपणे एकमेव मुख्यमंत्री आहे की ज्यांनी या मरा महाराष्ट्रात मराठा समाजाविषयी संवेदनशीलता बाळगून अनेक निर्णय घेतले आणि आता तोडगा काढणारी तेच मुख्यमंत्री असतील. निश्चितपणे ज्यांना ज्यांना वाटतं की खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या भूमिकेतून हे सरकार खाली पडावं आणि आपण वर जाऊन बसावं, पण ज्यांच्याकडं भूमिका स्पष्ट नाही मराठा समाजाबद्दलच्या ते काय निर्णय घेतील आणि त्याच्यामुळे हे तोंडावर पडणार आहे. निश्चितपणे मुख्य मुख्यमंत्री योग्य निर्णय मराठा समाजाविषयी घेतील याची मला पूर्णपणे खात्री आहे.
केनेकर साहेब, एकीकडे तुमचे जे सहकारी आहेत अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची स्तुती मनोज जरांगे करताय, पण दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ते विरोध करताय. अनेक आमदार जे आहेत अजित पवार गटाचे असो किंवा शिंदे गटाचे आंदोलनाला समर्थन करताय. म्हणजे या सगळ्या चित्राकडे तुम्ही कसं बघताय?
खरं तर या आजच्या परिस्थितीला समोर जाण्यासाठी हिंमत लागते आणि ती हिंमत खऱ्या अर्थानं देवेंद्रजींनी दाखवलेली आहे. देवेंद्रजी खऱ्या अर्थानं या राज्याला आणि राज्यातल्या नागरिकाला न्याय देण्याच्या भूमिकेत काम करताय आणि त्यामुळं कोणी जर आपला मतदारसंघ सांभाळण्यासाठी किंवा आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी जर या याच्यामध्ये स्पष्ट भूमिका घेत नसाल तर निश्चितपणे कुठंतरी या आंदोलनाला खऱ्या अर्थानं खरी दिशा देण्यासाठी ही राजकीय मंडळी असमर्थ ठरते.
पण एकीकडे मुंबई जाम करून सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न करण्यात करण्याचं ध्येय होतं, पण ते तसं काही दिसत नाहीये. म्हणजे कुठेतरी जे काही ध्येय ठेवले ते फसल्याचा डाव पाहायला मिळतो.
हे बघा, बिचाऱ्या गावगाड्यातील मराठा समाजाला आरक्षण पाहिजे आणि त्या आरक्षणाच्या भूमिकेतून हा समाज, या समाजाला राजकीय पक्षातल्या कोणी नेतृत्व दिलं नाही नीट, आणि म्हणून जरांग्यांच्या पाठीशी एक भूमिका घेऊन जरांगे उतरलेत आणि त्यांच्या पाठीशी खऱ्या अर्थानं हा समाज उभा राहिला. समाजाची भूमिका आरक्षण मिळण्याची आहे आणि इतरांची भूमिका सरकार खाली खेचण्याची आहे आणि त्यामुळे दोन भूमिका लक्षात घ्या, या कशा विभिन्न आहे आणि त्याच्यामुळं या राज्याचे मुख्यमंत्री सक्षम आहे. निश्चितपणे ज्यांना मराठा समाजाला आरक्षण मिळवून देतील आणि ज्यांना वाटतं सरकार खाली येईल याबद्दल ते तोंडावर पडतील.
बरं, जे प्रकाश आंबेडकर आहेत ते म्हणतायत की याआधी पण अनेक मराठा नेते होऊन गेले, मुख्यमंत्री होऊन गेले, आता सध्या सुद्धा अनेक मराठा नेते आहेत, शरद पवार सुद्धा हे मराठा नेते आहेत, अनेक वर्षापासून ते सक्रिय राजकारणात आहेत. मात्र एकीकडे ते आरक्षणाच्या बाजूने कुठेतरी त्यांचे वक्तव्य दिसत नाहीये, कारण की ते आता मंडल यात्रा सुद्धा करताय ओबीसीसाठी. म्हणजे दुतर्फी भूमिका मराठा नेते घेतायत का शरद पवार?
खरं तर शरद पवारांची दुटप्पी भूमिका ही वसंतदादा पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसल्यापासूनचीच आहे आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल यशवंतराव चव्हाणांना खाली खेचताना या अठ्ठ्याऐंशीची दंगलही मला आठवते. निश्चितपणे शरद पवारांनी कधीच कुणाला मुख्यमंत्री पदावर जास्त काळ बसू देण्याचं त्यांचा जो नतभ्रष्टपणा आहे तो नेहमी दिसून आलेला आहे या नागरिकांना. निश्चितपणे त्यांना जर मराठा समाजाला न्याय द्यायचा असता तर त्यांच्या हातात जवळपास पंच चाळीस वर्ष सत्ता होती, त्या चाळीस वर्षात ते मराठा समाजाला का न्याय देऊ शकलं याचा प्रश्न खरं तर मी माननीय जरांगे पाटलांनाही विनंती करतो की हा विचारला पाहिजे, वारंवार त्यांच्या बोलण्यात आला पाहिजे की मराठा समाजाला मोठ्या प्रमाणावर जर फसवण्यात गेलं तर शरद पवारांनी मोठ्या प्रमाणात मराठा समाजाची फसवणूक केली.
बरं केनेकर साहेब, हे सगळं राजकीय गोष्टी झाल्या, पण आपण जर सामाजिकदृष्ट्या विचार केला तर की एकीकडे ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं ही मागणी आहे, पण दुसरीकडे ओबीसीकडून सुद्धा त्या गोष्टीला विरोध होतोय. म्हणजे सरकारला ओबीसीचं आरक्षण सुद्धा देता येत नाही किंवा त्यांना अतिरिक्त आरक्षण द्यावं तर ते न्यायालयात टिकत नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टींवर एक सामाजिकदृष्ट्या काय आपण त्यावर उपाय करू शकतो किंवा त्याच्यावर काय आपण कशा प्रकारे ते सोल्युशन करू शकतो?
घटनात्मक चुका शरद पवारांनी त्यांच्या काळात ज्या मोठ्या प्रमाणावर करून ठेवल्या त्याच्या प्रायचित्त निश्चितपणे प्रत्येक समाजाला भोगावं लागू लागलं आणि त्याच्या दृष्ट्या आणि खऱ्या अर्थानं तोडगा काढण्याच्या भूमिका घेऊन हे सरकार काम करतंय. सरकार निश्चितपणे मराठा समाजाच्या या भूमिकेविषयी संवेदनशील आहे आणि त्यामुळेच विखे पाटलांच्या नेतृत्वात त्यांनी या विषयावर तोडगा काढण्यासाठी समिती नेमलेली आहे. मीही माझ्या एक छोट्याशा प्रयत्नातून किशोर चव्हाण सारख्या एका चांगल्या कार्यकर्त्याला, या आरक्षण भूमिकेतल्या कार्यकर्त्याला घेऊन त्याची भेट विखे पाटलांबरोबर घालण्याचा मी प्रयत्न करीत आहे आणि निश्चितपणे चांगल्या पद्धतीने तोडगा हे सरकार देईल हे मला याची पूर्णपणे खात्री आहे.
निश्चितपणे आमचं सरकार हे या सगळ्या गोष्टीवर तोडगा देईल आणि आजपर्यंतच्या ज्या मराठा नेत्यांनी फक्त समाजाला फसवण्याचं काम केलं त्यांनी या सगळ्यांवर उत्तरं द्यावी असं संजय केनेकर यांचं मत आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.